स्वागत आहे तुमचं Happy Life With Komal या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक खूपच पौष्टिक आणि झटपट होणारी रेसिपी, मिक्स व्हेज पराठा. ही रेसिपी लंच बॉक्ससाठी, नाश्त्यासाठी किंवा डिनरसाठी सुद्धा एकदम परफेक्ट आहे. हा पराठा लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडेल. हा पराठा तयार करण्यासाठी सर्वात आधी मी इथे गाजर, बटाटे, फ्लावर या भाज्या कट करून घेत आहे. तसेच हिरवे वाटाणेसुद्धा सोलून घेतले आहेत. तुम्हाला सिमला मिरची, कोबी या भाज्या आवडत असतील त्याही तुम्ही कट करून घालू शकता. आता या कट केलेल्या भाज्या मी स्वच्छ धुवून घेणार आहे. या भाज्या स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मी एका कुकरमध्ये या भाज्या घालत आहे. यानंतर मी यामध्ये पाणी आणि थोडेसे मीठ घालून एकत्रित मिक्स करून मी याला 4 शिट्ट्या देत आहे. जास्त पाणी यामध्ये घालू नये, नाहीतर भाज्यांचं जे मिश्रण आहे ते पानचट होतं आणि पराठ्याला चांगली चव येत नाही. कुकर होईपर्यंत मी इकडे कणिक मळून घेत आहे. यामध्ये मी गव्हाचे पीठ, मीठ, थोडंसं तेल आणि पाणी घालून कणिक जास्त घट्टही नाही आणि जास्त मऊही नाही असं मध्यम मीडियमवरती मी मळून घेतलं आहे. याला मी 10 ते 15 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवत आहे. यानंतर आपली भाज्या शिजल्या आहेत. आता भाज्या शिजल्यानंतर मी एका कढईमध्ये तेल घेतले आहे. तेल गरम झाल्यानंतर मी यामध्ये जिरे टाकत आहे. जिरे टाकल्यानंतर मी यामध्ये चिमूटभर हिंग टाकत आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या कट करून मी तेलामध्ये फोडणी देत आहे. आता हिरव्या मिरच्या तेलामध्ये तडतडल्यानंतर यामध्ये मी हळद, लाल तिखट, मीठ तसेच शिजवलेल्या भाज्यासुद्धा घालून याला छान तेलामध्ये परतवून घेत आहे. आता या भाज्या छान मसाला तेलामध्ये परतल्यानंतर याला मी मॅश करून घेत आहे. आता या भाज्या मॅश केल्यानंतर यामध्ये मी 1 चमचा पावभाजी मसाला, 1 चमचा अमचूर पावडर आणि थोडीशी कट केलेली कोथिंबीर घालत आहे. आता हे सगळं घातल्यानंतर मी पुन्हा एकदा हे मिश्रण एकत्रित मिक्स करून घेत आहे.
आता हे मिक्स केलेले मिश्रण थोडेसे थंड करून घ्यायचे आहे. हे मिश्रण थंड होईपर्यंत आपण मळलेल्या कणकेचा एक गोळा होईल एवढी कणिक घेऊन याची वाटी तयार करून घ्यायची आहे. वाटी करताना मध्ये थोडे जाडसर ठेवायचे आहे. आता वाटी केल्यानंतर यामध्ये जेवढं कणिक घेतलंय तेवढंच आपण मिश्रण घ्यायचे आहे. आता याचा छान गोळा तयार केल्यानंतर आपण याला लाटून घ्यायचे आहे. लाटताना गव्हाचे पीठ थोडेसे गोळ्याच्या खाली आणि वर लावून छान लाटून घ्यायचे आहे. लाटताना खूप हलक्या हाताने याला लाटून घ्यायचे आहे, नाहीतर स्टफिंग केलेलं सगळे मिश्रण बाहेर येऊ शकते. मिश्रण बाहेर येण्याचं अनेक चूक काय असते तर आपण कणिक ही जास्त घट्ट किंवा जास्त पातळ मळू नये, नाहीतर स्टफिंग केलेलं सगळं बाहेर येतं. आता मी गोल आकारामध्ये पराठा लाटून घेतला आहे. यानंतर तव्यावरती एक चमचा तूप टाकून मी याला दोन्ही साईडने छान खरपूस असे सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेत आहे. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलसुद्धा लावू शकता. गरमागरम तयार झालेले मिक्स व्हेज पराठा तुम्ही दही, लोणचं किंवा बटरसोबत खाऊ शकता. अशा या सोप्या, चविष्ट आणि पौष्टिक मिक्स व्हेज पराठा रेसिपीने तुमचं जेवण नक्कीच खास बनेल. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि छान अशी कमेंट करा. अजून अशा सोप्या, चविष्ट आणि घरगुती रेसिपींसाठी Happy Life With Komal चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.